नमस्कार. ज्येष्ठ कवयित्री, समाजसेवक आणि हास्ययोगा मास्टर, हास्ययोगिनी, तुमची सर्वांची चहेती हास्ययोगिनी Swati Aphale बोलतीये. <laughs> मी आज तुमच्याशी थोडंसं हितगुज करायला आलेली आहे. ते तर हितगुज अशा प्रकारचं आहे की उद्याला लक्ष्मीपूजन आहे, नंतर सकाळची नरक चतुर्दशी आहे. आपल्या पद्धतीप्रमाणे, हिंदू पद्धतीप्रमाणे सगळं करायचंच आहे, प्रश्नच नाही येतो, करूयात आपण नक्की. पण माझं म्हणणं आहे की आत्ता जो एकमेकांबद्दल द्वेष वाढला आहे, कॉम्पिटिशन वाढली आहे, खरंच वाढली आहे एकमेकांबद्दल द्वेष, कॉम्पिटिशन्स, नंतर एकमेकांबद्दलचं कर्तव्य हे विसरलेत सगळे. तर माझं म्हणणं असं आहे, दिवाळी हे खुशियों का त्योहार है. दिवाळी येऊन घेऊन येते हे खुशी, आनंद. दिवाळी, वाळी म्हणजे काय? एक एक दिवा लावा, दी म्हणजे दि दीपक आणि वाली म्हणजे एक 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 जोडत जावा. असंच नात्यांचं पण आहे. दीपावली असं आहे. दीपावली, वली म्हणजे जो एक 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 रांगेत जोडणं, असं मांडणं. आणि दीपा, दीप म्हणजे दीप, दिवे असा अर्थ. तर दीपावलीचा आपण एकमेक जे नाती तुटलेली आहेत ती एकमेकांना जोडण्याचा सण म्हणजे दीपावली. <laughs> तर जे आपल्यापासून रुसले, रुठलेत, रुठले, आपणा आपणा ઉપર નારાજ થઈ ગયા છે, त्या लोकां त्यांच्याशी आपण आपल्या फ्रेंड सर्कल म्हणा, आपले नातेवाईक म्हणा, त्यांच्याशी संपर्क साधून, ठीक आहे, प्रत्यक्ष जाता येत नाही, पण आपल्याला दिलंय ना आता मस्त मोबाईल, <laughs> त्याच्याद्वारे तुम्ही संपर्क साधून विश तर करू शकता सर्वांना. करू शकता नाही, करायचंच, बरोबर, करायचंच. तर जरी एकटे असलो ना आपण तरी या सणात तरी एकमेकांना भेटून आपण आपण कर्तव्यासाठी एकटे असतो, एकटे नसतो आपण. <laughs> सगळे स्वतःचं कर्तव्य पार पाडतायत, एकटे नाही आहेत. तर सर्वांशी संपर्क साधा आणि विश द्या. समोरच्यांनी काय करायचं ते आपण नाही ठरवायचं, आपण काय करायचं ते आपण ठरवायचं, हे मात्र लक्षात ठेवा तुम्ही. <laughs> बरं का? तर सगळ्यांना भेटा, व्हॉट्सअपवरनं भेटा, ज्याच्या ज्याच्या ज्या याच्यावरनं तुम्हाला शक्य भेटता येईल त्या त्या त्याच्यावरनं भेटा. सर्वांचे छोटे छोटे गिफ्ट द्या, काही मोठी गिफ्ट द्यायची गरज नसते, पण द्या. समोरच्याने घेते दिलं आपल्याला तर खुशीने घ्या. मी तर घेते <laughs> मी तर घेते. तर दिवाळीला दीपावलीला आपण सर्वांना भेटूयात आणि एकमेकांबरोबर संपर्कात राहूयात आणि दिवाळी साजरी करूयात. परत एकदा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. काय तर <laughs> माझं हास्य हे गंभीर विषय जरी असले ना तरी ते एकदम लाईटली घ्यावे, कारण तुम्ही जर गंभीर राहिलात तर ते ग समस्या वाढणार आहेत, खूप वाढणार आहेत समस्या. तर समस्यांना साईडलाच ठेवा आणि एक हास्य होऊन जाऊ द्या स्वाती बरोबर. <laughs> दिव दिवाळीच्या लहान मुलं घरात आहेत, दिवे आपण साड्या नेसतो तर त्यावेळेला दिवे लावताना काळजी घ्या गृहिणींनो, मैत्रिणींनो माझ्या. त्याच्यानंतर फटाके फोडत फोडताना मुलांची काळजी घ्या आणि सर्वच स्वतः स्वतःची काळजी घ्या आणि आनंदात राहा. हॅपी दिवाळी. <laughs> धन्यवाद.